नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights हे माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत दसऱ्याची स्पेशल थाळी. सणाच्या दिवशी वेळ कमी मिळतो, पण थाळी मात्र छान आणि झकास दिसलीच पाहिजे. म्हणून आज मी दाखवणार आहे अशी थाळी जी तुम्ही कमी वेळात थोडा टाइम मॅनेज करून सहज बनवू शकता. चला तर मग सुरू करूया आपली Dasara special thali. या थाळीमध्ये मी jirarice, डाळ, छोले भाजी, बटाट्याची भाजी, खीर, पुरी हे सर्व बनवले आहे. तर चला मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण कुकर लावायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धा पेला मुगाची डाळ घेतली आहे आणि हे काबुली चणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. आता ही मुगाची डाळ स्वच्छ धुवून आपण त्यामध्ये 1 वाटी पाणी घालूया. तसेच काबुली चण्यामध्येही 1 वाटी पाणी घालून त्यामध्ये मीठ घालूया. आता मुगाच्या डाळीमध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा हळद घालूया. त्याचबरोबर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हे दोन्हीही आपण कुकरमध्ये लावणार आहोत. त्याचबरोबर आपण यावरती 4 बटाटे ठेवणार आहोत आणि कुकरच्या 3 शिट्या झाल्यावर गॅस बंद करायचा आहे. कुकर होईपर्यंत आपण इथे jirarice करूया. त्यासाठी मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 2 वाटी पाण्यामध्येच ते भिजत ठेवायचे आहेत. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण गॅसच्या मंद आचेवर एक भांडे ठेवूया आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालूया. तेल गरम झाले की यामध्ये 2 छोटे चमचे जिरे घालूया. त्यासोबत 2 तमालपत्र घालूया. जिरे तडतडले की त्यामध्ये भिजलेले बासमती तांदूळ घालायचे आहेत. आता तांदूळ चांगले तेलामध्ये परतवायचे आहेत, जेणेकरून आपला भात सुट्टा होईल. 2 मिनिटं परतल्यानंतर यामध्ये 2 कप पाणी घालायचे आहे. ज्या कपाने आपण तांदूळ घेतले होते त्याच कपाने 2 कप पाणी यामध्ये घालायचे आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ घालायचे आहे आणि भाताला एक उकळी आणायची आहे. आता तांदळातले पाणी सुकेपर्यंत आपल्याला मोठ्या आचेवरतीच भात शिजवायचा आहे. हे बघा, पाणी सुकले आहे. आता आपण चेक करूया की भात शिजला आहे की नाही. भात शिजला आहे. आता आपण मंद आचेवरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. तोपर्यंत खिरीसाठी आपण दूध गरम करूया. यामध्ये मी 3 मोठे चमचे साखर घातली आहे. दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण ड्रायफ्रुट्स कापून घेऊया. मी इथे काजू, बदाम आणि मनुके घेतले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतात तुम्ही ते घेऊ शकता. आता हे ड्रायफ्रुट्स कापून झाले आहे. आपण भात बघूया झाला आहे की नाही. हा बघा, हा भात आता व्यवस्थित शिजला आहे. आपण आता गॅस बंद करूया. आता आपण खीर बनवूया. त्यासाठी जाडबुडाच्या एका भांड्यामध्ये 1 मोठा चमचा तूप घालूया आणि त्यावर हे ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया. हे ड्रायफ्रुट्स मंद आचेवरतीच भाजायचे आहे. आता हे ड्रायफ्रुट्स भाजून झाले आहे. आपण ते एका प्लेटमध्ये काढूया. आता त्याच कढईमध्ये 1 मोठा चमचा तूप घालूया आणि त्यावरती ह्या शेवया भाजून घेऊया. या मी गव्हाच्या शेवया घेतल्या आहेत, ज्या भाजलेल्या नाही आहेत. आता ह्या शेवया आपल्याला मंद आचेवरती लाल होईपर्यंत भाजायच्या आहेत. आता जवळपास 5 मिनिटांनंतर या शेवया अशा लाल खरपूस भाजून झाल्या आहेत. आपण यामध्ये आता दूध घालूया.
मी हे 3 वाटी दूध घेतले आहेत. शेवया बुडतील एवढे दूध घ्यायचे आहे. आता यामध्ये केशरच्या काड्या घालूया, हे ऑप्शनल आहे. आता मोठ्या आचेवरतीच हे मिश्रण ढवळायचे आहे. आता मी यामध्ये 1 मोठा चमचा मिल्कमेड वापरणार आहे, ज्यामुळे खिरीला चांगली चव येते. आता मोठ्या आचेवरतीच खिरीला एक उकळी आणायची आहे. आता उकळी आली आहे. आपण यामध्ये वेलची पूड टाकूया. यामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकायची आहे. आता तुपात भाजलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घालूया आणि चांगले मिक्स करूया. आता आपली खीर झाली आहे. आपण गॅस बंद करूया. दुसरीकडे आपला कुकर थंड झाला आहे. आपण डाळ करूया. ही कुकरमधून आपण शिजलेली डाळ घेतली आहे. तिला असे रवीने फेटायचे आहे, म्हणजे सगळी डाळ मिक्स होईल. आता यामध्ये मी अर्धा पेला पाणी घातले आहे, जेणेकरून ही डाळ पातळ होईल. आता आपण ही डाळ फोडणीला घालूया. त्यासाठी गॅसच्या मंद आचेवर एक भांडे ठेवूया. त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालूया. यामध्ये 1 छोटा चमचा जिरे, अर्धा छोटा चमचा मोहरी, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 3 ते 4 लसणीच्या पाकळ्या घालून ही फोडणी चांगली परतवून घेऊया. आता यामध्ये 1 हिरवी मिरची घालून चांगले परतवून घेऊया. आता यामध्ये चिमूटभर हिंग घालूया आणि चांगले परतवून घेऊया. हे लक्षात असू द्या की आपण डाळ शिजवतानाही 3 मिरच्या घातल्या आहेत. आता थोडीशी कोथिंबीर घालूया आणि वरतून शिजवलेली डाळ घालूया. आता यामध्ये 1 कप पाणी घालूया. मी या डाळीच्या भांड्यामध्ये पाणी घेतले आहे आणि तेच घालते आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता मंद आचेवर डाळीला एक उकळी आणूया. तोपर्यंत आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी करूया. बटाटे थोडे थंड झाल्यावरती ह्याची सालं काढायची आहेत. इथे आपल्या डाळीला उकळी आली आहे. आता आपण यामध्ये 1 मोठा चमचा ओले खोबरे आणि कोथिंबीर घालूया. आता आपली डाळ तयार आहे. आपण गॅस बंद करूया. इथे आपले बटाट्याची सालं काढून झाली आहे. आपण त्याचे छोटे तुकडे करूया. या भाजीसाठी आपल्याला एक कांदा लागणार आहे, तर तोही आपण चिरून घेऊया. आपला कांदा बारीक चिरून झाला आहे. आपण भाजी करूया. इथे मी 1 इंच आले, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या यांची पेस्ट करणार आहे. आता आपण भाजी करणार आहोत. त्यासाठी गॅसच्या मंद आचेवर एक कढई ठेवूया. त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालूया. त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची पाने घालूया आणि चांगले परतवून घेऊया. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूया आणि तो लाल होईपर्यंत परतवून घेऊया. आता यामध्ये आले लसूण मिरचीची पेस्ट घालूया आणि चांगले परतवून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालून चांगले परतवून घेऊया. आता यामध्ये उकडलेले बटाट्याचे तुकडे घालायचे आहेत आणि चांगले परतवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. आता वरतून 1 मोठा चमचा ओले खोबरे घालायचे आहे आणि चांगले परतवून घ्यायचे आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चांगले परतवून घ्यायचे आहे. आता आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपण छोले भाजी करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठ्या कांद्याची पेस्ट करूया. आता गॅसच्या मंद आचेवरती एक कढई ठेवूया. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालूया. यामध्ये 1 छोटा चमचा जिरे, एक तमालपत्रे, 1 इंच दालचिनी, 5 ते 6 काळी मिरी, 5 ते 6 लवंग घालून चांगले परतवून घेऊया. आता यामध्ये कांद्याची पेस्ट घालायची आहे. आता हा कांदा लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता हा कांदा लाल झाला आहे. यामध्ये 1 मोठा चमचा आले आणि लसणाची पेस्ट घालूया. आता यामध्ये 2 मोठे चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा छोले मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून चांगले मिश्रण एकजीव करायचे आहे. आता हा मसाला करपू नये यासाठी 2 ते 3 मोठे चमचे पाणी घालूया आणि चांगले परतवून घेऊया. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि चांगले परतवून घेऊया. आता यामध्ये मी 2 मोठे चमचे पाणी घालते जेणेकरून मसाला करपणार नाही. आता यामध्ये 1 मोठ्या टोमॅटोची पेस्ट घालूया आणि चांगले परतवून घेऊया. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे. आता 2 ते 3 मोठे चमचे उकडलेल्या काबुली चण्याची पेस्ट करायची आहे. आता ही पेस्ट या मसाल्यामध्ये घालून चांगले मिक्स करूया. आता यामध्ये उकडलेले काबुली चणे घालायचे आहे आणि चांगले मिक्स करायचे आहे. आता जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे ह्यामध्ये पाणी घालायचे आहे. आता वरून 1 छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि चांगले मिक्स करायचे आहे. आता आपण याला एक उकळी आणूया. आता ही आपली छोले भाजी तयार झाली आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपण पुऱ्या करूया. त्यासाठी मी 2 कप गव्हाचे पीठ चाळून घेते आहे. त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ, 2 छोटे चमचे पिठी साखर, 1 मोठा चमचा बेसन, 1 मोठा चमचा बारीक रवा घालून हे मिश्रण एकजीव करूया. आता यामध्ये 2 मोठे चमचे गरम तेल घालायचे आहे. चमच्यानेच हे पीठ एकजीव करायचे आहे. आता हातानेच हे तेल सर्व पिठाला लावून घ्यायचे आहे. हा बघा, असा गोळा तयार झाला पाहिजे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे पीठ घट्टसर मळायचे आहे. आता हे पीठ मळून झाले आहे. यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालूया आणि हे पीठ झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण पापड तळून घेऊया.
आपलं हे तळून झालं आहे. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. कणकेचा एक छोटा गोळा घेऊन तो पिठामध्ये घोळवायचा आणि एक लहान आकाराची पुरी लाटायची. ही पुरी जाडसरच असली पाहिजे, म्हणजे ती फुगेल. ही बघा, एवढी जाडसर पाहिजे. आता तेल गरमच आहे, यामध्ये एक पुरी घालून तळून घेऊया. मध्यम ते मोठ्या आचेवरतीच पुरी तळायची आहे. ही बघा, पुरी कशी टम्म फुगली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही तळून घेऊया. आता ही पुरी आपली तळून झाली आहे. आपण दुसरी पुरी घालूया. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या थाळीतले सर्व पदार्थ तयार आहेत. आपण सर्व करूया. या संपूर्ण थाळीतले पदार्थ बनवायला मला 1.5 ते 2 तास लागला आहे. मंडळी, थाळीत पदार्थ नीट मांडता आले नाहीत, पण चव मात्र नक्कीच भारी आहे. जागा थोडी कमी जास्त झाली तरी चालेल, पण सणाचा आनंद आणि चव महत्त्वाची आहे. तर मंडळी, आपली दसरा स्पेशल थाळी अगदी कमी वेळात आणि टाइम मॅनेज करून तयार झाली. सणाच्या दिवशी अशी झटपट पण स्वादिष्ट थाळी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.